फुगा म्हणजे लहान मुलांचा आवडता. मुलांसोबत कुठे फिरायला गेलात किंवा जत्रेत गेलात तर मुलं आवर्जून फुग्यासाठी हट्ट करतात. मुलांचा हट्ट पुरवायचा म्हणून पालकही आपल्या मुलांना फुगे देतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पण हाच फुगा जीवघेणा ठरू शकतो हे तुम्हाला माहीत आहे का? एका फुग्यानं लहान मुलीचा जीव घेतलाय. मुलीच्या आजोबांनी तिला प्रेमाने फुगा आणून दिला होता. हाच फुगा तिच्या मृत्यूचं कारण ठरला. यामागचं कारण डॉक्टरांनी सांगितलं ते धक्कादायक आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमधील ही धक्कादायक घटना आहे. फतुहान गावातील इम्रान अहमदची पत्नी नाज ही 3 वर्षाची मुलगी सायरासोबत माहेरी गेली होती. नाजचे वडील म्हणजे सायराच्या आजोबांनी सायराला खेळण्यासाठी फुगा आणला. फुग्याच्या रूपात आपण आपल्या नातीच्या हातात मृत्यूच देत आहोत याची कल्पनाही त्या आजोबांना नव्हती. घरातले सगळे लोक कामात व्यस्त होते. सायरा आजोबांनी आणलेल्या फुग्यासोबत खेळत होती. खेळता खेळता अचानक फुगा फुटला. फुगा फुटल्याचा मोठा आवाज आला. आवाज ऐकून घरातील सदस्य तिथं आले तर सायरा जमिनीवर खाली पडली होती. फुगा फुटताच ती खाली पडली आणि नंतर तिच्या तोंडातून फेस येऊ लागला. तिला डॉक्टरकडे नेण्यात आलं, पण तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आता फुग्यामुळे कुणाचा मृत्यू कसा होईल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. डॉक्टरांनी सायराच्या मृत्यूचं नेमकं कारण सांगितलंय. सायरा तोंडाने फुगा फोडण्याचा प्रयत्न करत होती. जेव्हा फुगा फुटला तेव्हा त्याचा एक तुकडा सायराच्या श्वसन नलिकेत अडकला, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. या प्रकरणात मोतीलाल नेहरू मेडिकल कॉलेजच्या ENT विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन म्हणाले की अशी अनेक प्रकरण समोर येतात. आपल्या मुलांसाठी फुगे किती धोकादायक असू शकतात याची लोकांना जाणीव नाहीये.